शंभर रुपये. सोमनाथ मुले शंभर रुपये. गुप्तदान पन्नास रुपये. शुभम तांदळे हिंगणी खुर्द दोनशे रुपये. इकडे जाऊ नका. सुधाकर दिनकर आंधळे हिंगणी खुर्द दोनशे रुपये.
सर्व महिलांना विनंती, आपापले लहान मुलं मुलांची काळजी घ्या आणि दर्शन रांगेमध्ये घ्या. श्री संत बाळूमामा हे अतिशय दिव्य आणि अद्भुत संत आहेत. सर्वांनी शिस्त बाळगा, बेशिस्त बाळूमामांना आवडत नाही. सर्व महिलांना विनंती, शिस्तीमध्ये रांगेमध्ये दर्शन घ्या. बाळूमामा सर्व बघत असतात.
समाधान लांडगे नेकनूर शंभर रुपये, धन्यवाद. शेलार घोडा घोडेवाले यांना विनंती आहे, आपण घोंगडीकडं यायचंय, सभा मंडपामध्ये या. शेलार घोडेवाले आपण या ठिकाणी सभा मंडपाकडे यायचे. बाबा सारखे शंभर रुपये, गुप्तदान पाचशे रुपये. जालिंदर नायकवडे शंभर रुपये. अमोल भिल्लारे अमोल भिल्लारे चौसाळा शंभर रुपये. आशीर्वाद लोकल शंभर रुपये. अनुराग मोहम्मद शंभर रुपये. पप्पू कापसे शंभर रुपये. भगवान परशुराम
गोपाळ कुठे हिंगणी, गोपाळ कुठे हिंगणी, जिथे असतील तिथे त्यांनी मंडपकडे या. तुमचे नातेवाईक इथं वाट बघत आहेत.
भगवान परशुराम काशी धुळीभवन दोनशे रुपये. अभिषेक घरत महाजनवाडीकर शंभर रुपये. शेखर पंडित नायकवडे शंभर रुपये. गणेश नायकवडे पन्नास रुपये. सिद्धेश्वर नायकवडे पिंपळगाव पन्नास रुपये. आदित्य तुकाराम कदम शंभर रुपये. शक्तिमत महादेव सावंत पाचेगाव शंभर रुपये. सुधाकर भरणे माळेवाडी दोनशे रुपये. बबन वाघमारे दोनशे रुपये. राम माने मानेवाडी शंभर रुपये. दत्ता सुतार बोरकर शंभर रुपये. सुनील रामराव नायकवडे सुलतानपूर पाचशे रुपये. रघुनाथ माळी घारगाव शंभर रुपये. विलास तांदळे हिंगणी खुर्द.